आजचा काळ स्पर्धेचा आहे आणि ही स्पर्धा फक्त मार्कांची नाही, तर विचारशक्तीची आहे. अनेक पालकांच्या मनात नेहमी एक प्रश्न असतो, माझं मूल अभ्यास करतं, पण स्पर्धा परीक्षांची गरज आहे का? याच प्रश्नाचं उत्तर आपण अगदी स्पष्टपणे समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी शीतल पाटील, संचालिका The Vijeesh Academy. आपलं मूल अभ्यास करतं, पण तो अभ्यास त्याला विचार करायला शिकवतोय का? शाळेमधला अभ्यास फक्त पुस्तकापुरता असतो, पण शालेय स्पर्धा परीक्षा मुलांना त्याच्या मर्यादेपलीकडे विचार करायला भाग पाडतात. इयत्ता चौथी पाचवीत स्पर्धा परीक्षांची ओळख झाल्यानं मुलं फक्त परीक्षेसाठी नव्हे, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यासाठी तयार होतात. कारण ही परीक्षा त्यांना शिकवते कसा विचार करायचा, वेळेचं नियोजन कसं करायचं, चुका स्वीकारून त्यातून पुढे कसं जायचं. स्पर्धा परीक्षेमुळे मुलं आत्मविश्वासानं निर्णय घेऊ शकतात, अभ्यासात स्वावलंबी बनतात आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना शिकण्यात अधिक रस वाटू लागतो. आज जिथं स्पर्धा वाढत आहेत तिथं मुलांनी लहानपणापासूनच तयारी करणं हे त्यांच्यासाठी अगदी सुरक्षा कवचासारखं आहे. नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा याची तयारी जर लवकर सुरू झाली तर पुढे जाणं अधिक सोपं होतं. आणि ही तयारी थोडी वेगळी असते, जिथं संकल्पना समजून घ्याव्या लागतात, केवळ पाठांतर नसतं. आणि म्हणूनच स्पर्धा परीक्षा ही फक्त परीक्षा नसून ती एक विकास प्रक्रिया आहे. आपल्या मुलाच्या भविष्याची पायाभरणी आजच करा. स्पर्धेपासून दूर पळवू नका, त्याला त्या स्पर्धेसाठी तयार करा. शालेय स्पर्धा परीक्षा म्हणजे भविष्याची तयारी. ती जितकी लवकर सुरू तितकी भक्कम पायाभरणी. The Vijeesh Academyच्या माध्यमातून आम्ही अशाच परीक्षांविषयी सखोल माहिती, तयारीचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देणारे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या पाल्याच्या यशाच्या प्रवासात आम्हाला नेहमी सोबत ठेवा. धन्यवाद.